नमस्कार मंडळी, मिनी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. कोल्हापूर ट्रिपच्या दुसऱ्या दिवशी आम्ही कणेरी मठामध्ये गेलो होतो, तर तिथे आम्ही खूप मस्त एन्जॉय केला. तर इथे आम्ही जे काही पाहिले किंवा जे काही एन्जॉय केले ते तुम्हाला आता मोठ्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल. तर हा मठ फिरता फिरता जवळजवळ तीन ते चार तास नुसते आम्ही चालतच होतो. तर दुपारपर्यंत आम्ही इथे हॉटेलमध्ये आलो आणि त्याच्यानंतर मस्त असं इथे जेवण केलं. तर दोन दिवस चालून फिरून आणि प्रवास करून खूप थकलो होतो, त्यामुळे संध्याकाळपर्यंत आम्ही इथे आराम केला. ऍक्च्युली संध्याकाळी आम्ही कोल्हापूरचं मार्केट फिरायला जाणार होतो, पण आम्ही खूप वेळ झोपून राहिलो, त्यामुळे मार्केटचं राहूनच गेलं. तर मुलींना कुठेतरी फिरायचं होतं आणि मला कोल्हापुरी जेवण खास खायचं होतं, म्हणून आम्ही इथे एका मोठ्या रेस्टॉरंटमध्ये आलो. कोल्हापूरला आल्यानंतर कोल्हापूरचा तांबडा पांढरा रस्सा जर खाल्ला नाही तर कोल्हापूरला आल्यासारखं वाटलंच नसतं. तर या रेस्टॉरंटमध्ये मस्त अशी मटण थाली आणि चिकन थाली खाल्ली आणि त्याच्यानंतर आम्ही इथे हॉटेलमध्ये निघालो. तर दोन दिवस शूटिंग करता करता सगळ्यांनाच कळलं होतं की मी इन्फ्लुएन्सर आहे, त्यामुळे सगळेजण मला चांगलेच ओळखायला लागले होते. तर ज्या हॉटेलमध्ये आम्ही स्टे केलं होतं ते त्या सरांनी सुद्धा त्यांचं हॉटेल मला पूर्ण एक्सप्लोर करून दाखवलं.